शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा तुकडी वाढ प्रस्तावाच्या संदर्भातला आहे. तुकडी वाढीच्या संदर्भातले जे प्रस्ताव असतात त्या प्रस्तावाच्या संदर्भात एक विशिष्ट प्रकारची कालमर्यादा ही निश्चित करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा शिक्षण विभागाच्या दृष्टीने एक अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे परिपत्रके, शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. तुकडीवाढी संदर्भातील प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यासाठी कालमर्यादा आखून देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. सुरुवातीला महत्त्वाचा संदर्भ आहे, त्यानंतर आहे ती प्रस्तावना. याचिकाकर्ते आदिम जाती जमाती बहुउद्देशीय शिक्षण संस्था अमरावती यांनी माननीय मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ येथे दाखल केलेल्या रीट याचिका क्रमांक सहा हजार सातशे नव्वद ऑब्लिक दोन हजार अठरा प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाने दिनांक एकतीस एक दोन हजार पंधरा रोजी दिलेल्या आदेशानुसार नवीन तुकडी सुरू करण्याच्या प्रस्तावावर शासनाने प्रत्येक वर्षाच्या दिनांक तीस एप्रिल पर्यंत निर्णय घ्यावा, जेणेकरून शैक्षणिक संस्था विद्यार्थी प्रवेश प्रक्रिया सुरू करू शकतील. या अनुषंगाने तुकडीवाढ संदर्भातील प्रस्ताव विहित वेळेत मंत्रालय स्तरावर उपलब्ध व्हावेत या दृष्टीने उक्त प्रस्ताव प्राप्त होण्याकरिता वेळापत्रक कालमर्यादा आखून देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे तो आपण आता जाणून घेऊया. रीट याचिका क्रमांक सहा हजार सातशे नव्वद ऑब्लिक दोन हजार अठरा प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाने दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या सूचनांचे पालन करून तुकडीवाढी संदर्भातील प्रस्ताव खालील वेळापत्रकान्वये संबंधित कार्यालयाकडे सादर करण्यात यावे. अनुक्रमांक एक प्रस्ताव आहे तुकडी वाढ इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी वर्गवाढ, शिक्षणाधिकारी दिनांक एकतीस ऑगस्टपर्यंत, विभागीय उपसंचालक दिनांक एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर, शिक्षण संचालक दिनांक एक नोव्हेंबर ते एकतीस डिसेंबर आणि मंत्रालय स्तर दिनांक एक जानेवारी ते दिनांक एक मार्चपर्यंत.
तसेच आगामी शैक्षणिक वर्षापासून जे परिपूर्ण प्रस्ताव वरील वेळापत्रकानुसार दिनांक एक मार्च नंतर मंत्रालय स्तरावर प्राप्त होतील अशा प्रस्तावावर पुढील शैक्षणिक वर्षात कार्यवाही करण्यात येईल. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. अशा प्रकारचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा तुकडी वाढीच्या अनुषंगाने जो प्रस्ताव सादर करायचा आहे त्या प्रस्तावाच्या वेळापत्रकाच्या संदर्भातला एक महत्त्वाचा असा हा शासन निर्णय आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा महत्त्वाचा शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.